आणि बातमी आहे बच्चू कडू यांच्या आंदोलनाची. Prahar संघटनेचं सध्या अमरावतीमध्ये उपोषण सुरू आहे, अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. विविध ठिकाणी बच्चू कडू यांना पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन केलं जात आहे. ही थेट दृश्य आपण अमरावतीमधून पाहतोय. बच्चू कडू यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. मात्र Prahar संघटनेचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत. रस्त्यावरती लाकडी ओंडके जाळून त्यांनी सरकारचा निषेध केलेला आहे. वाहतूक मार्ग ही ठप्प झालेली आहे. टायर जाळून सरकारच्या धोरणांचा निषेध Prahar संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि सरकारविरोधात घोषणाबाजी देखील केलेली आहे. हे दृश्य आहेत अमरावतीमधील. अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको Prahar संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि टायर देखील जाळण्यात आलेले आहेत. Prahar संघटनेचे कार्यकर्ते हे अमरावतीमध्ये आक्रमक झालेले आहे. विविध ठिकाणी कालपासून Prahar संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनं केलेली आहेत आणि अमरावतीमध्ये बच्चू कडू यांचं उपोषण सुरू आहे. त्याचा आजचा पाचवा दिवस आहे आणि विविध ठिकाणी बच्चू कडू यांना पाठिंबा देण्यासाठी कार्यकर्ते हे अनेक ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. सुरेंद्र आखोडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावरती टायर जाळून सरकारी धोरणांचा निषेध करण्यात आलेला आहे. आत्ताची सध्याची परिस्थिती तिथे काय आहे?
नक्कीच तेजस, बच्चू कडू यांचे अन्नत्याग उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. एकंदरीत जर बघितलं त्यांचं आंदोलन हे आता कुठेतरी उग्र रूप, आक्रमक रूप असं धारण करत आहे. कारण जागोजागी जिल्ह्यात त्यांचे आंदोलन होत आहे. जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रावर आणि जिल्ह्यात देखील त्यांचे आंदोलन होत आहे. आता नुकतंच त्यांचे प्रहारच्या कार्यकर्त्यांनी अमरावती नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर टोल नाक्याजवळ टायर आणि राष्ट्रीय लाकडी होडके जाळून हा रास्ता रोको केला आहे आणि संपूर्ण ट्रॅफिक या ठिकाणी जाम केली आहे आणि अशा प्रकारे सरकारचा निषेध करत आहे. बच्चू कडूंच्या 17 मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत अशाच प्रकारचे अनेक आंदोलन सुरू करण्याचा इशारा देखील या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि आता जर बघितलं संपूर्ण वाहतूक जी आहे ती या राष्ट्रीय महामार्गावर जाम झालेली आहे. सगळे कार्यकर्ते या ठिकाणी निदर्शन सरकारच्या विरोधात निदर्शन देत सरकारचा निषेध या ठिकाणी करतायत. तेजस,
अगदी सुरेंद्र, आपण पाहतोय कालपासून बच्चू कडू यांचं उपोषण आहे आणि कार्यकर्त्यांनी देखील विविध ठिकाणी आक्रमक होऊन आंदोलनं केलेली आहेत. आज देखील आपल्याला अमरावतीमध्ये हे पाहायला मिळतंय. पोलिसांनी या सगळ्या घटनेची दखल घेतली आहे का आणि महामार्ग पुन्हा एकदा सुरळीत होण्यासाठी अजून किती वेळ लागेल?
नक्कीच खरं तर अतिशय गुप्त पद्धतीनं त्यांचे कार्यकर्ते हे आंदोलन करत आहे आणि पोलीस संख्या पण कुठेतरी कमी पडताना असं या ठिकाणी दिसत आहे. कारण त्या जिल्ह्यात सगळ्या ठिकाणी प्रहारचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. काल जर बघितलं तर कुठे टावरवर चढून तर कुठे मुंडन करून तर कुठे वेगवेगळ्या प्रकारे निषेध करून हे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आलं होतं. आणि आज नुकतीच सुरुवात झाली त्यांच्या आंदोलनाला. दिवसभर आणखी अनेक आंदोलन त्यांचे या ठिकाणी होऊ शकतात. आज त्यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा पाचवा दिवस आहे आणि राजेश या ठिकाणी त्यांना भेटीला येणार आहे. एकंदरीत बघितलं तर त्यांच्या या आंदोलनामुळे जिल्ह्याभरात आक्रमक रूप त्यांचे कार्यकर्ते आणि शेतकरी वर्गांमध्ये आहे. त्यामुळं आज नेमकं संध्याकाळपर्यंत काय कुठे कुठे आंदोलन होईल हे सांगणं अद्याप निश्चित नाही. मात्र सकाळच्या सुरुवातीपासून त्यांचं हे आंदोलन जे जर बघितलं या ठिकाणी सुरू झालं आहे, त्यामुळे सुरुवात आंदोलनाची आता झाली असं म्हणायला हरकत नाही. या राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक अद्यापही थांबलेली आहे आणि कार्यकर्ते या ठिकाणी निदर्शनं देत आहेत. तेजस,
अगदी धन्यवाद सुरेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर टायरची जाळपोळ करत घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. अमरावतीमध्ये Prahar संघटनेनं रास्ता रोको आंदोलन केलंय. Prahar संघटनेचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत. टायर जाळून सरकारी धोरणांचा निषेध केलेला आहे. अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे.